काँग्रेस प्रदेशाध्यक्षांची पाहणी केवळ फोटो सेशन पुरतीच, वंचित बहुजन आघाडीचा आरोप. ढगफुटी पावसाने उद्ध्वस्त झालेल्या खऱ्या भागांकडे दुर्लक्ष, विजय लहाने यांचा आरोप. आज दिनांक 25 गुरुवारी रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरात झालेल्या ढगफुटी पावसामुळे अनेक भागात मोठे नुकसान झालेले असताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी गुरुवारी नुकसानीची पाहणी केली. मात्र ही पाहणी केवळ औपचारिकतेपुरतीच आणि फोटो सेशन पुरतीच राहिल्याचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केला आहे. लहाने यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की प्रदेशाध्यक्षांना स्थानिक कार्यकर्त्यांनी काही ठराविक ठिकाणी नेऊन फोटो सेशन केला, पण ज्या वस्त्यांमध्ये खरोखरच मुसळधार पावसाचे पाणी शिरून नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले त्या भागाकडे दुर्लक्ष करण्यात आले. शहरातील कोठारीनगर, गायत्रीनगर, लालबाग, कन्हैयानगर, इंदिरानगर, संजयनगर, दुःखीनगर, मिल्लतनगर, भवानीनगर, साठे कॉलनी, गांधीनगर या भागांमध्ये घरामध्ये कमरेइतके पाणी शिरले. नागरिकांचे अन्नधान्य, कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच व्यावसायिकांचे साहित्य पाण्यात भिजून मोठे नुकसान झाले आहे. परंतु या वस्त्यांना पाहणी दौऱ्यात स्थान मिळालं नाही, अशी खंत लहाने यांनी व्यक्त केली. आम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खऱ्या नुकसानीची पाहणी करतो, पण कधीही फोटो सेशनसाठी दिखावा करत नाही. मात्र काँग्रेस प्रदेशाध्यक्षांचा दौरा केवळ औपचारिकतेपुरताच मर्यादित राहिला, असा गंभीर आरोप विजय लहाने यांनी केला.
मध्ये काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे या जालन्यामध्ये आले होते आणि या जालन्यामध्ये ते दुष्काळाची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आले होते. त्यांनी फक्त येऊन इथं त्यांच्या कार्यकर्त्यासोबत घोळक्यामध्ये राहून फोटो काढून आणि एक दोन जागेवर त्यांनी फोटो काढले आणि डायरेक्ट चालले गेले. कारण की इथे स्थानिक लेवलचे काही त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांना माहीत होते कुठं कुठं या ठिकाणी नुकसान झालेले गोरगरीब लोकांची. आता इथलं इंदिरानगर असेल, भुईपुरा असेल, यांच्या घरात लोकांच्या पाणी गेल्या, लोकांना वस्त्र सुद्धा अंगावर घालायला नाही, कपडे नाही, लेकरं बाळ उपाशी तापाशी. महानगरपालिका त्यांना काहीतरी समाज मंदिरामध्ये अशा ठिकाणी जागा देत आहे. कन्यानगर भाग असेल, लालबाग असेल, लक्कडकोट असेल, संभाजीनगरमधलं बसस्टँडचा एरिया असेल, अनेक संजयनगर असेल, अनेक या ठिकाणावर. आता या मोती तलावाचं त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की त्या ठिकाणी धुवाधार पाणी चालू आहे लोकांच्या घरांना. आता सुद्धा लोकांना दरवाजाच्या बाहेर येऊन पाय ठेवायला सुद्धा तिथे जागा नाही. आणि स्थानिक लेवलचे काँग्रेसची सत्ता राहिले, काँग्रेसचे आता माजीच नगरसेवक आहे काँग्रेसच्या रनिंग मधले, काँग्रेसचे इथे खासदार आहे. आम्हाला माहित आहे की या काँग्रेस पार्टीच्या सपकाळाच्या हातामध्ये, हर्षवर्धन सपकाळाच्या हातात काही नाही प्रदेशाध्यक्षाच्या, पण कमीत कमी ते आले होते इथं तर फक्त सोशल मीडियावर फोटो काढायला आणि मीडियावरची बाईट देण्यासाठी आले होते का? आम्ही सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते शेतकऱ्याच्या बांधावर जातो, ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, गोरगरीब लोकांच्या वस्तीमध्येच गेलो आम्ही, काही लोकांना मदत दिली, आम्ही कुठं फोटो काढला नाही, कुठं आम्ही एखाद्या पेपरला बातमी सुद्धा दिली नाही. तुमच्या माध्यमाचे काही लोक आमच्याकडे आले आणि त्यांनी आमच्याशी काही प्रश्न आणि काही विचारलं तरच आम्ही त्यांच्याशी बाईट करतो, पण आम्ही कुठेही दिखावाचं काम केलं नाही. वंचित बहुजन आघाडी कायमस्वरूपी गरीब जनतेच्या साठी सेवा करण्यासाठी तयार आहे. मागं सुद्धा या ठिकाणी कोल्हापूर सोलापूरला मागच्या वर्षी मोठा महापूर आला होता, त्या टायमाला सुद्धा श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांनी तिथले दोन गावं दत्तक घेतले. तुम्ही जाऊन बघा त्या गावाची कसं सध्या कंडिशन आहे, त्या लोकांना घरं बांधून दिले. तेव्हा सुद्धा वंचित बहुजन आघाडी धावून आली होती. आम्ही इथून त्यांना त्या ठिकाणावर काही मदत पाठवली होती. लेडीजला सुद्धा काही अनेक वस्तू होत्या, त्याचा महापूर आला होता, ते सुद्धा आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना पाठवलं होतं. आताही सुद्धा आम्ही इथं प्रत्येक वस्तीमध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर वंचित बहुजन आघाडी जात आहे. काँग्रेस पार्टी एवढ्या मोठे पक्ष स्वतःला मोठा म्हणणार आहे, पक्ष इथं संपलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचं प्रत्येक लोकांच्या घरोघरी जात आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचा महापूर या शहरामध्ये द्या. आम्ही प्रत्येक पाणी कसं काढायचं नाल्यातून, कोणा कुंकर काय करायचं, हे सगळं आम्ही याचा आराखडा करू. आणि इथं शासनाला सुद्धा सांगतो आम्ही की आता सध्या या वस्तीमध्ये लोकांच्या प्रत्येक वस्तीमध्ये घरामध्ये पाणी आहे, याची शहानिशा करा, थोडंसं या लोकांच्या व्यवस्थित करा. इथं भाग्यनगर आहे आमच्या त्या वस्तीमध्ये, भाग्यनगरच्या बाजूला भोईपुरा आहे, घरोघर त्या लोकांच्या घरामध्ये सगळं पाणी गेलेलं आहे, सगळं त्याच्या संसाराचा नासधूस झाला आहे. लोकांचे कांदे मिरच्या सगळं वाहून गेले, धान्य सगळं ओलं झालेलं आहे, लोकांना जेव्हा खावायला त्या ठिकाणी काही राहिले नाही. आम्ही सरकारला सुद्धा विनंती करतो की बाबा थोडं यांच्याकडे चांगलं लक्ष द्यावा. कलेक्टर मॅडम काल त्या भोईपुऱ्यामध्ये गेल्या होत्या, त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतो की अशाच पद्धतीने तुम्ही प्रत्येक वस्तीमध्ये जावा, शेतकऱ्याच्या सुद्धा बांधावर जावा, दिखाव काम करू नये. या ठिकाणावर त्यांचे कार्यकर्ते सुद्धा होते, त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी, त्यांनी सुद्धा त्या हर्षवर्धन सपकाळला जिथं जिथं नुकसान झाली या गोरगरीब लोकांची, त्या त्या वस्तीमध्ये न्यायला पाहिजे होते. इथं मोठ्या प्रमाणात मुस्लिम एरिया होते, बाकीचे काही एरिया आहेत, त्या समाज बस स्टँडच्या एरियामधून तर पुऱ्या लोकांच्या त्या लक्कडकोटमधल्या एरियामध्ये पुरं त्या साईडच्या लोकांच्या पुऱ्या घरामध्ये पाणी गेलं, पुरं त्यांचं वाहून गेलं. लालबागामध्ये सुद्धा तीच पुरी कंडिशन झाली. लालबागामध्ये तुम्ही कंडिशन बघू शकता, तुम्ही आपल्याला तिथं पाय ठेवायला सुद्धा जागा नाही, लोकांच्या घरं पुरे वाहून गेलेले आहे, पुरे घरं पडलेले आहे, लोकांना कपडे सुद्धा तिथं घालायला नाही. इथे स्थानिकचे जे कार्यकर्ते होते ते काय नसते, त्यांच्यासोबत फोटो काढायलाच होते, काय पण फुलाचे गुच्छे घेऊन आले. हे पूर परिस्थितीमध्ये लोकांना मदत करण्यासाठी त्याच्या म्हणजे लोकांचे आसू पोचण्यासाठी आले होते का सोशल मीडिया फोटो काढण्यासाठी आले होते, असं काय आम्हाला समजणार नाही. काँग्रेस पार्टी स्वतःला समजते की आम्ही उद्याचे पंतप्रधान आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी फिरत आहे त्यांचे कार्यकर्ते, त्याचा आम्ही निषेध करतो. हे काय बरोबर आहे, त्यांच्या काय हातात नाही, वराड्याच्या हातात नाही, खाली काही खासदार असून बी काय कामाचा हो, खासदार बी गेला बदनापूरला आणि एका शेतकऱ्याच्या उगाच रोडला गाडी उभी केली आणि पाण्यात जाऊन उभं राहून फोटो काढला, असं काही चालणार नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जावा, खासदार साहेब तुम्हाला लोकांना मतदान केलेले आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही जनता हुशार झालेली आहे, जनता आता वेडी राहिल्याने खासदाराला बी त्यांची जागा दाखवून देईन. या यांच्या या सपकाळाच्या हातात, हे प्रदेशाध्यक्ष यांच्या हातात आहे की नाही देणार नाही काही, पण जे देणार यांनी जर मागणी केली असती तर कमीत कमी गोरगरीब लोकांचे मनाचं शांतता झाली असती की बाबा आमच्यासाठी कोणीतरी काहीतरी मागणी केली. वंचित बहुजन आघाडी प्रत्येक लोकांना मदत करत आहे, प्रत्येक लोकांच्या घरोघरी आम्ही फिरत आहे, डोर टू डोर वंचित बहुजन आघाडी मदत करत आहे.
काय नाव आपलं?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, Jalna.